पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
आमची जनाबाई कशी होती माहिती का? जनाबाईच्या गोवड्या काय विठ्ठल विठ्ठल बोलत नाही का? आया जनाबाईचे नाम सतत नाम बोलवतो विठ्ठल विठ्ठल नाही का? एवढे जनाबाईची काय घ्यायची सांगा? आमच्या घरी यायची काय करायची, एवढे तिच्या नामामध्ये एकरूप झाले होते नाही का? सर्वांना यायची जाबायची बोलायची, ते हरिनाम घे घेतलं नाही का? या हरिनामाच्या बँकेमध्ये राम नाम तुम्ही करा जमा. ही हरिनामाची जमा शेवट येईल ते काम, शेवट हरिनाम घेऊन गेली बिचारी. हा ते नामच पाहिजे, नामापार ते साधन नाही, ते करशा ते नामच घेतल्या पाहिजे. नाम घेतला परिणाम होतो. कन्या सासुरेची आहे मागे परतूनही पाहे, असे झाले माझ्या जीवा कधी भेटेची की रोजा. आता बघा किती मानली नाही का, सर्व नामधारक आहे. हा इथे अनुभव सांगायला पाहिजे. तुका म्हणे अनुभव भर नाही, शब्दाचे काम आहे. अरे पेलवान झाला त्याने अंगात उतरला पाहिजे, पिला पाहिजे. तशी भक्ती आपली आतून नाही का? हा आतून लागली आपला मला पण नाही काठची. अरे बीच में झाला सूत. हा मला बिचारी काय जपण्यावाला धनाबाई कुठलीच माझी आपली ज्ञानदेव जपमादी. हरी बोला उठता, हरी बोला कांटा, हरी बोला देता, हरी बोला घेता. ही नाम आपल्या सतत पाहिले बघा वाचा जातो कधी ती माल कुठे ही सतत माल चालू आहे. ती जनाबाई लास्ट परत शेवटचा गोल केला नाही का? तसे आपल्याला सर्वांनी ती या करावं आहे. अरे घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतो दाई दाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तू संसार केला गाये, सगळ्या अंगाची झाली लाई. आयुष्य गेले हातपाय थकले, मुखी राम नाम नाही. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून. तो म्हणती पैसा अडका, आई घेत राहील सडका. मेल्यावरती तुझ्या बरोबर मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून. तू म्हणती घरदार, इथेच राहील सार. मेल्यावरती आपलं घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोड. तू म्हणती बायका पोर, हे तुझ्या मागचे चोर, मेल्यावरती खापर फोड तुझ्याच डोक्यावर.
घे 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 हरिनाम घे,
माया सारी सोड.
सोडून दे.
म्हणे तुकड्या घोडे हत्ती, त्याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, तशीच होईल गती. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. माया सारी सोडून दे. हा साधू संत बोल मरणाआधी सावध व्हावे, ही तर आपले साधूने घ्यावे. मानवाची उत्तम काया, जन्म घालू नको वाया. हा जन्म पुन्हा पुन्हा नाही घे. पोती जन्मा तू जन्माला तर नरा देव तो सोडा कर, देव सोडा कर मागत नाही आजकाल. हे सोय देव आहे तर आपल्याला तो एक देव करून घ्यावा. ते ते जीव सुख नाही काय. देव कुठं आहे? देव आहे, देव आहे, हृदय मंदिर शोधून पाहे. देव नटला नाना परी भरुळ चराचे समजे म्हणजे देव आहे ना कधी करणार. गुरुविन ज्ञान कलेना अक्कल बाजाते मिळणार. त्याचे काय गुरु करावं बलकट, त्याचे धरावे मनगट. पैसे म्हणजे दोन आधी मी कोण मग देव कोण. पाणी पी का छानके अरे गुरु का पैसा तुम भी करताय हम भी करताय, थोडासा फेर पाहिजे. कसं पाहिजे शास्त्र भरती आत्माची गुरु बरे कुंडली कवता.